अज्ञात वाहनाच्या धडकेत अठ्ठावीस वर्षीय युवक ठार झाल्याची दुर्दैवी घटना मोहोळजवळ घडली आहे. मोहोळ विजयपूर मार्गावर कुरुल गावाच्या हद्दीत कामतीकडे जाताना निकम वस्तीजवळ असणाऱ्या वळणावर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार झाला. सदरील घटना शनिवारी आठ रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. श्रीकांत सिद्धेश्वर गोरे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार औंढी, तालुका मोहोळ असे मयताचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्रीकांत गोरे हा औंढी, तालुका मोहोळ येथे राहणार असून तो कुरुल येथे एस टी स्टँडवर हॉटेल व्यवसाय करत होता. बुधवार दिनांक पाच रोजी त्याच्या घरच्यांसोबत संपर्क झाला होता, परंतु गुरुवार दुपारपासून संपर्क झाला नाही. म्हणून मयताच्या भावाने शोध घेतला असता तो मिळून आला नाही. शनिवारी आठ रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास कुरुल कामती रस्त्याने जाणाऱ्या लोकांना मयत व त्याची मोटारसायकल आढळून आली. गुरुप्रसाद गॅस एजन्सीजवळील वळणात खड्ड्यात ती मोटारसायकल पडलेली दिसली. त्यानंतर कामती पोलिसांनी घटनेची खबर मिळाल्यावर घटनास्थळी दाखल होऊन गाडी क्रमांक एम एच तेरा ई ए ब्याण्णव झिरो एक या नंबरवरून माहिती घेतली असता मयताचा शोध लागला. मोटारसायकलला पाठीमागून कोण्यातरी अज्ञात वाहनाने धडक दिल्याचे निष्पन्न झाल्याने अज्ञात वाहन चालकाविरुद्ध कामती पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.